जो निवडणूक सुरू झालेली आहे आणि या सगळ्या निवडणुका वेगळ्या प्रकाराला तेच नेता आहे, तेच जातीपातीचं राजकारण करताय. नाही तर इथले नागरिक खूप सुज्ञ आहे. ठीक आहे, आता हे माझं मी ओबीसी समाजात नाही येतो, त्यामुळे त्यांनीच काही मध्यंतरी काल परवा मॅसेज पण व्हायरल केले की मराठा कार्ड एकत्र करावं लागेल. असं मराठा समाज पण असं त्यांचं ऐकणार नाही. मराठा समाजाला पण माहिती आहे की हे किती दिवस समाजाबरोबर राहता. हे फक्त निवडणुकीचे वीसच दिवस समाजाबरोबर असतात आणि निवडणूक ही शंभर टक्के सामाजिक स्तरावर होणार नाही. मराठा समाज माझ्याबरोबर आहे आणि एकदम चांगला प्रतिसाद आहे त्या ठिकाणी. त्याच्यामुळे त्यांच्या भूलथापांना लोकं बळी पडणार नाही. त्याचं कारण लोकं आता पन्नास वर्ष भूलथापाच देत आहे. मग त्यांनी इतका विकास केला असता मतदारसंघाचा तर त्यांना डमी गणेश गीते आणण्याची गरज पडली नसती. त्यानंतर हे असे माझ्या भावावर प्राणघातक हल्ले करण्याची गरज पडली नसती. ही गुंड पाळण्याची गरज पडली नसती. माझ्याकडे आहे का एक गुंड दाखवा इथं माझ्यावर फिरताना दिसतो का तुम्हाला कोणी? एक माणूस, काही कारणच नाही ना. निवडणूक ही संविधानिक पद्धतीने झाली पाहिजे आणि संविधानाचा आदर केला पाहिजे. आता त्यांना संविधानच बदलायचं आहे, त्यामुळे ते तर आदरच करू शकत नाही. त्यामुळे हे सगळं चुकीचं चालू आहे. आणि जे लोकांना ज्या पहिले नोटिसा निघायला पाहिजे होत्या, आज सी पी साहेबांनी कबूल केलं आहे का आम्ही ह्या लोकांना सगळ्यांना बाहेर काढू. आता पप्पू मानेसारखा माणूस तो येतो तिथं शिवीगाळ करतो, जे व्हिडिओ व्हायरल झालेले. आणि पैसे जर असते तर डिपार्टमेंटनी पैशाची बातमी दिली नसते का तुम्हाला? तिथं पैसे असते तर? कारण येऊन फक्त शिव्यागाळा करायची, लोकांचं काम डिस्टर्ब करायचं. हे गोरगरीब कार्यकर्ते यांना वेड्यात काढायचा धंदा चालला आहे की त्यांना तर परेशान केलं म्हणजे यांचे माणसं फिरणार नाही, यांच्यावर लोकं निघून जातील. हा त्यांचा एकदम प्रामाणिक हेतू याचा. नाही, मी सुप्रियाताईंसोबत गेलेलो नव्हतो. सुप्रियाताईंची आज या ठिकाणी सभा होती आणि मी माझी प्रचार रॅली चालू होती नाग चौक आणि जुना आडगाव नाका त्या परिसरात हा प्रकार घडला. तेव्हा मला फोन आला, आम्ही प्रचार रॅली बंद केली आणि बंद करून पंचवटी पोलीस स्टेशनला गेलो. पण तिथंही जे गुंड आहे ते उजळ माथ्याने तिथं आले आणि त्यांना कोणी काही बोलायला तयार नाही. पाच पंचवीस जणं परत तिथं आले. मग मी कड साहेबांना म्हटलं की या ठिकाणी साहेब काहीतरी निर्णय व्हायला पाहिजे. ते म्हणे भाऊ तुम्ही विचार करा की काय करू. म्हटलं विचार करण्यापेक्षा ॲक्शन व्हायला पाहिजे. हे रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहे तुम्ही. ते म्हणे मला आज सी पी सर बोलले की आम्ही चारशे लोकांना नोटीस दिल्या. चारशे लोकांना नोटीस जरी दिल्या तर त्याच्यात दोनशे असे असतील का त्यांचा गुन्हा म्हणजे तो गुन्हाच नाही आहे. आणि जर असे रेकॉर्डवरचे गुन्हेगार जे हिंदू मुस्लिम द दंगलमध्ये होते, त्यानंतर मर्डर केसेसमध्ये आहेत, त्यांना नोटिसा नाही, ते खुलेआम रस्त्यावर फिरताय. त्यामुळे मी सी पी साहेबांकडे गेलो आणि सुप्रियाताई इथं निघाल्या एअरपोर्टवरनं यायला, तर मग मी त्यांना हा प्रकार सांगितला. त्या म्हणे मी येत नाही, मला सभा घेणं महत्त्वाचं नाही आहे, मला हे थांबवावं लागेल. मग त्या माझ्याबरोबर पोलीस त्या माझ्याकडे आल्या सी पी ऑफिसला.